नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत वाढत्या गुलाबी थंडीमध्ये मटन पालकचा साग. थोडासा वेळ लागतो, प्रोसेस थोडीशी लांब आहे, पण वाढत्या थंडीमध्ये आपण जर पालकाचा साग खाल्ला नाही मटणासोबत तर काहीतरी थंडीमध्ये आपण मिस केलं असं वाटतं. तर झटपट बनवण्यासाठी सुरुवात करूया. पालक मटन साग बनवण्यासाठी मी इथे एक किलो मटन घेतलं आहे. मटन घेताना कधीही जास्त कोवळं घ्यायचं नाही किंवा जास्त निबरही घ्यायचं नाही, तर मटन असं मध्यंतर बकऱ्याचं मटन घ्यायचं, तर म्हणजे थोडंसं गुलाबी रंगाचं असतं ते मटन घ्यायचं. तर आता मटणात मी अर्धा चमचा एवढे मीठ टाकून घेतले आणि एक चमचा एवढी हळद. हळद थोडीशी जास्तच वापरायची. हळदीमुळे काय होतं की नॉनव्हेजचा पदार्थ निर्जंतुक होतो. आता यात टाकून घेतले मी एक चमचा एवढे किसून घेतलेले अद्रक. तर आता किसलेले आलेही यामध्ये मस्त असे मिक्स करायचे आणि हळद, मीठ, आले मस्त मटणाला लावून घेतले. त्यानंतर यात टाकूया सहा ते सात थेंब लिंबाच्या रसाचे. यापेक्षा जास्त लिंबाचा रस वापरू नका. अर्धा चमचा, एक चमचा एवढा लिंबाचा रस टाकू नका. पाच ते सहा थेंब किंवा सहा ते सात थेंब. आता लिंबाचा रसही यामध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतर आता दहा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवूया. आता दहा मिनिटांनंतर झाकण काढून घेतले. आता गॅसवर मी कुकर ठेवून घेतला. यामध्ये एक चमचा एवढे तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. शक्य होईल तर हे मटण टोपातच शिजवायचे, पण वेळ नसेल तर कुकरमध्ये शिजवलं तरी काही हरकत नाही. आता कांदा परतल्यानंतर यात टाकून घेतले पाव इंचाच्या दोन दालचिनीच्या काड्या, त्यानंतर दोन ते तीन लवंग, त्याचबरोबर तीन ते चार मिरी आणि सोबतच चक्री फुलाच्या दोन पाकळ्या. गॅस मध्यम आचेवर करून हे परतवून घ्यायचं आहे आणि थोडासा कांदा गुलाबी रंगावर आला की मग यात टाकूया मुरवून घेतलेले मटण. तर मी दहा मिनिटापेक्षा जास्त मटण मुरवले नाही. आता मटणही मस्त परतवून परतवून घ्यायचं आहे. तर मटणाचं जे स्वतःचं पाणी असतं ते यामध्ये रिलीज होतं, तर ते संपूर्ण पाणी थोडंसं आटलं पाहिजे, म्हणजे मटणाचा उग्रवास येत नाही आणि मटणसुद्धा जास्त वशट लागत नाही. आता यात टाकूया एक मध्यम आकाराचा पिकलेला टमाटा बारीक असा चिरून. त्यानंतर टाकूया थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. टमाटा मस्त मऊ पडेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे.
गॅस मध्यम आचेवर करून मी हे परतवून परतवून घेते. तर आता टमाट्याच्या पाण्यात हे मटण मस्त मुरलं पाहिजे म्हणून एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून गॅस लो करून हे थोडंसं होऊ द्यायचं. तर झाकण ठेवताना गॅस मात्र लो आचेवर करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मटणही आपलं लागत नाही, एवढं पाणी आपण सर्व आटवून घेतलं होतं मटणाचं तरीसुद्धा. तर टमाट्याच्या पाण्यातच हे पहा, कुठेही पाण्याचा अंश दिसत नाही, टमाट्याच्या पाण्यातच हे थोडंसं मुरलं जातं. आता यात टाकून घेऊया एक ते दोन ग्लास एवढं गरम पाणी. मटणात गरम पाणीच वापरायचं आहे. तर हे पहा, तर आपण दोन ग्लास एवढे गरम पाणी वापरले आहे. तुम्हाला जर सूप काढायचं असेल मुलांसाठी तर तुम्ही अजून एक ते दीड ग्लास एवढं पाणी वाढवू शकता. मी दीड ते दोन ग्लास एवढं पाणी टाकून कुकरचं झाकण बंद करून घेतलं आणि मटण शिजायला ठेवलं. मटण शिजते तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं. आता यात टाकूया उभे पातळ चिरून घेतलेला कांदा. तर मी इथे दोन मोठे कांदे उभे पातळ असे चिरून घेतले, परतवून घेऊयात. तर कांदा आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर करून कांदा आपल्याला सतत उलथन्याने भाजत राहायचा आहे. कुठेही कांदा जास्त जळू द्यायचा नाही, मस्त असा कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे ब्राऊन रंगावर येईपर्यंत. तर आता कांद्याचा थोडासा रंग बदलला आहे. आता कांदा ट्रान्सफर झाल्यानंतर यात टाकूया बेरडी मिरची. मी तीन ते चार मोठ्या मिरच्या बेरडी सुकी मिरची अशी तुकड्यांमध्ये करून घेतली आणि त्यासुद्धा आपण कांद्यासोबत भाजून घेऊया. गॅस आपल्याला इथे मध्यम ते लो आचेवर करून मिरची मसाला भाजायचा आहे. तर आता कांद्यामध्ये मिरची भाजल्यानंतर यात टाकूया दोन चमचे एवढे धने. धनेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धने भाजल्यानंतर यात टाकूया अर्धी वाटी सुके खोबरे. खोबरेही भाजून घेऊयात. तर खोबऱ्याचाही जास्त रंग बदलवायचा नाहीये, खोबरे लवकर भाजले जाते. तर आता यात टाकूया काही खडे मसाले. तर गॅस मात्र लो आचेवरच ठेवायचा आहे. मी इथे एक चमचा एवढे जिरे, दगडफूल, एक मोठी मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, जावेत्री, दालचिनी, लवंग, मिरी आणि खसखस हे सर्व मसाले टाकून भाजून घेतले. त्यानंतर आता यात टाकूया पंधरा ते वीस लसण पाकळ्या आणि अर्धा ते एक इंच एवढं किसलेले आले. तर आले लसूणसुद्धा यात मिक्स करून मस्त असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि आता गॅस मी बंद केला आहे आणि थोडंसं गरम मसाल्यामध्येच आले आणि लसूण शेकल्या जाईल. तर आता काढून घेऊया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करू. गॅसवर मी एक टोप ठेवून घेतला, त्यामध्ये दीड ते दोन ग्लास एवढे पाणी टाकून घेतले आणि चिमूट ते दोन चिमूट एवढी साखर. साखरेमुळे काय होतं की इथे आपण पालक साग बनवणार आहोत म्हणून पालकाचा रंग जास्त काळा होत नाही आणि मिठानेही पालक हिरवीगार अशीच राहते. जर तुम्हाला साखर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, नुसतं मीठ वापरलं तरी काही हरकत नाही, पण मात्र साखर किंवा मीठ नक्की वापरा. आता पालक मी इथे धुवून घेतली होती, पाणी निथळून घेतलं. आता पाण्याला उकळी आल्यावरच मग आपल्याला यात टाकायचं आहे पाणी निथळून घेतलेला पालक. तर इथे मी अर्धा किलो एवढा पालक घेतला आहे, एक किलो मटण होते, अर्धा किलो पालक घेतला आहे. आता पालक आपल्याला एक मोठा गॅस करून मस्त अशी खळखळ उकळी आणायची आहे. त्यानंतर यात टाकायचं आहे चार ते पाच हिरवे मिरच्या. थोडंसं तिखटच पालक झाला पाहिजे म्हणून चार ते पाच वापरल्या तरी काही हरकत नाही. आणि एक टमाटा थोडंसं ढवळून घेऊयात. गॅस मी मोठाच ठेवला आहे. आता यात टाकूया मुठभर अशी कोथिंबीर आणि कोथिंबीरही पालकात मिक्स करूया आणि मस्त अशी खळखळ उकळी आणायची. तर जवळपास इथे तीन ते चार मिनटं लागतात. आता पालक काढून घेऊयात. मी एका भांड्यात फ्रीजमधलं थंड पाणी घेतले आणि त्यात हा पालक सोडायचा आहे. तुमच्याकडे जर बर्फाचे खडे असतील तर तेही या पाण्यात सोडा, नसतील तर काही हरकत नाही, पण थंड पाणी मात्र नक्की घ्या फ्रीजमधलं. आणि काय होतं की पालकाची कुकिंग प्रोसेस थांबते, म्हणजे शिजण्याची जी प्रक्रिया ती तिथेच थांबते. पाणी असं पिळून घेतलं, पालकातील जास्तीचं पाणी असं काढून घेतलं पिळून. आता टमाट्यावरची ही साल काढून घेतली आणि पालक, टमाटा, मिरची, कोथिंबीर दळून घेऊयात. त्याआधी मसाला दळून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व थंड झालेला मसाला टाकून घेतला. त्यात थोडंसं पाणी टाकून आपण हा मसाला बारीक असा दळून घ्यायचा आहे. तर वाटण तयार आहे. हा सर्व मसाला आपण एका भांड्यात काढून घेऊयात आणि मिक्सरचं भांडं पुन्हा खाली करून घेतलं. तर त्याच भांड्यात आता टमाटा आणि पालक टाकून घेऊयात. यात आपल्याला जास्तीचं पाणी वापरायचं नाहीये. जर वाटल्या जात नसेल हे तर यात दोन ते तीन थेंब तेलाचे टाका किंवा एक ते दोन चमचा एवढं पाणी टाकून अशी पेस्ट तयार करून घ्या. हे पहा, तर मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे. तर आता मटण शिजलं किंवा नाही चेक करून पाहूयात. तर मटणाचा सूपही मस्त असा पिवळा धम झाला आहे.
आणि मटण एकदा हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकता, हे पहा मटणही मस्त शिजलं आहे. आता मटण बघारून घेऊयात, म्हणजे मटणाला फोडणी देऊन घेऊयात. गॅसवर टोप ठेवून घेतला, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर तेजपत्ता आणि आता वाटण. तर आता वाटण एकसारखं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला एकसारखा परतवत राहायचा आहे. गॅस मी मध्यम ते लो आचेवर केला आहे आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला एकसारखा परतवत राहायचा आहे. मसाल्याचा रंग बदलेपर्यंत मसाला मस्त असा परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याचा रंग बदलला आहे. यात आता टाकूया आवश्यकतेनुसार लाल तिखट. दीड चमचा एवढे लाल तिखट वापरले आहे आणि एक चमचा एवढे काश्मीरी मिरची पूड. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक किलोसाठी तीन ते चार बेरडी मिरची वापरली होती. बेरडी मिरची जास्त तिखट नाही राहत. काश्मीरी मिरची पूडने रंगही छान येतो. आता दोघंही इथे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा मसाल्यामध्ये परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग मसाल्याला आला आहे. पालक मटणाचा साग बनवण्यासाठी सुकी मिरची मात्र नक्की वापरा. शक्य होईल तर बेरडी मिरची वापरा. बेरडी मिरचीने मटणाचा सुगंधही छान येतो आणि रंगही मटणाला छान येतो. तर आता यात मी मटणाच्या फोडी टाकून घेतल्या. फोडी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि मसाला मस्त असा मटणाला कोट करून घेऊयात. तर आता सर्व मसाला मिक्स करून घेतल्यानंतर यात टाकूया मिक्सरला वाटून घेतलेले पालक. तर इथे मी सर्व असा हा पालक टाकून घेतला आणि पालकसुद्धा मसाल्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग येतो आणि सुगंधही फार छान येतो. एकदा नक्की ट्राय करा. आता पालक मटण आणि मसाल्यात मुरेल त्यासाठी एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. तुम्ही पाहू शकता मस्त असा पालक मुरला आहे आणि तवंगही छान आला आहे. एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर गॅस लो आचेवर करून मटण आणि पालकाचा साग एक ते दोन मिनिटासाठी लो आचेवर हे झाकण न ठेवताच असं हे शिजू द्यायचं आहे. यामुळे काय होतं की मटण पालकाच्या सागची ग्रेव्हीची थिकनेसही मस्त येते. आता यात टाकून घेऊया गरम पाणी आणि आवश्यकतेनुसार वाढवून घेऊयात. तर इथे आपण मस्त मटण पालकाचा साग बनवून घेतला.
पालकाच्या सागला उकळी फुटते तोपर्यंत एका तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि त्यात टाकले दहा ते बारा मेथीचे दाणे. मेथीचे दाणे चांगले तळतळू द्यायचे आणि त्यानंतर असे हे मेथीचे दाणे सर्व काढून घ्यायचे आहेत. हे पहा. आणि याच गरम तेलामध्ये पाच ते सहा लसण पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या आणि गॅस बंद करून लालसर अशा लसण पाकळ्या होऊ द्यायचा आणि हे गरम गरम लसणाचा तडका सागवर टाकायचा आहे. तर एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर नंतर तडका नाही टाकायचा असेल तरी काही हरकत नाही, असाही मटण पालकाचा साग मस्त लागतो. आता उकळी फुटल्यावर टाकूया अर्धा चमचा एवढा मटण मसाला किंवा तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी मध्यम आचेवर उकळी फुटल्यावर यात टाकूया एक चमचा भरून हातावर क्रश करून घेतलेली कस्तुरी मेथी. मेथीने मस्त असा सुगंध तर येईलच, पण खायलाही मस्त लागतो आणि रेस्टॉरंटसारखी चवही आणि लूकही लसणाच्या तडक्यामुळे तसाच येईल. तर जर तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल बनवायचा असेल तर यामध्ये वरून लसणाचा तडका नक्की द्या आणि कस्तुरी मेथीही वापरा, तर खूप मस्त असा हा साग बनतो. तर गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल मटण पालकाचा साग तयार आहे आणि गरमागरम सर्व करूयात. माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी मटण पालकाच्या सागसोबत फुलका बनवले आहे. तुम्ही भाकरीसोबत, मक्याच्या रोटीसोबत किंवा ज्वारी भाकरीच्या भाकरीसोबतही छानच लागतो. कुठल्याही भाकरीसोबत हा मटण पालक साग छान लागतो. तर तुम्ही पाहू शकता मटणही मस्त असे अलगद वेगळे होते आणि मटणाचा एकन एक कणमध्ये मसाला मुरला आहे. मटणाचे पीसेसही मस्त असे शिजले आहेत. तर विश्वासाने सांगते, हा पालक साग खूप टेस्टी झाला आहे, सुगंधही फार छान येतोय. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.